नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या रात्री सत्तर वर्षानंतर दिसेल वैशाख पौर्णिमेचा चंद्र, या सहा राशींची लागणार लॉटरी, पुढील बारा वर्ष राजयोग. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे आणि त्यातच वैशाख महिन्यामध्ये येणारी ही पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. त्यामुळे पौर्णिमा तिथीवर गंगा स्नान आणि दानधर्म करणे हे देखील शुभ मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि भगवान चंद्राला अर्घ्य अर्पण केले जाते. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वैशाख पौर्णिमा असे म्हटले जाते. या पौर्णिमेला बुध पौर्णिमा असे देखील म्हटले जाते, कारण भगवान बुद्धाचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे हा पूर्ण वैशाख महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये स्नान, दान, जप, पूजा इत्यादी कार्य केले जातात. हे कार्य करण्यासाठी हा महिना अतिशय शुभ आणि लाभकारी मानला जातो. त्यामुळे वैशाख महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा तिथी देखील विशेष महत्त्वपूर्ण मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी व्रत करून गंगा स्नान केल्याने सर्व पापाची मुक्ती, सर्व पापापासून व्यक्तीची मुक्ती होते, सर्व पाप समाप्त होतात आणि मृत्यूच्या पश्चात व्यक्तीला मोक्षाची देखील प्राप्ती होते अशी मान्यता आहे. यावर्षी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली आहे. त्यामुळे वैशाख पौर्णिमा बावीस तारखेला की तेवीस तारखेला असा प्रत्येकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, या दोन्ही दिवशी पौर्णिमा तिथी असणार असून बुध पौर्णिमा ही तेवीस मे रोजी साजरी होणार आहे. यावेळी येणारी ही पौर्णिमा तिथी विशेष महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण पौर्णिमा तिथीवर अतिशय अद्भुत आणि सकारात्मक असे योग बनत आहेत. त्यामुळे या संयोगाचा सकारात्मक प्रभाव या सहा राशींच्या जातकांच्या जीवनावर दिसून येण्याचे संकेत आहेत. आता इथून पुढे येणारे दिवस यांच्या जीवनातील भरभराटीचे दिवस असणार आहेत. पौर्णिमेच्या शुभ प्रभावाने यांचा भाग्योदय घडून येणार असून इथून पुढे जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी या राशींच्या जातकांना लाभणार आहे. कारण मित्रांनो, यावेळी पौर्णिमा तिथीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग आणि शिववास योगाची निर्मिती होत आहे. त्यामुळे वैशाख पौर्णिमा विशेष महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आणि विशेष म्हणजे गुरुवारच्या दिवशी ही पौर्णिमा गुरुवारच्या दिवशी वैशाख पौर्णिमेचे व्रत केले जाणार आहे. गुरुवारचा दिवस हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला समर्पित मानला जातो. मान्यता आहे की या दिवशी माता लक्ष्मी बरोबर भगवान विष्णूची पूजा आराधना केल्याने जीवनातील सर्व दुःख कष्ट समाप्त होतात आणि माता लक्ष्मीच्या कृपेबरोबरच आपल्याला भगवान विष्णूची देखील कृपा लाभते आणि माता लक्ष्मीची कृपा असल्यामुळे जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या देखील समाप्त होतात. धनधान्य आणि सुख समृद्धीने व्यक्तीचे जीवन संपन्न बनत असते. यावेळी वैशाख शुक्ल पक्ष स्वाती नक्षत्र दिनांक बावीस मे रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार असून गुरुवार दिन गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी सायंकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथी समाप्त होईल. त्यामुळे बुध पौर्णिमा ही तेवीस मे रोजी साजरी होणार आहे. पौर्णिमा तिथीपासून पुढे या राशींच्या जातकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार असल्यामुळे जीवनातील सर्व समस्या समाप्त होण्याचे संकेत आहेत. पौर्णिमा तिथीपासून पुढे ग्रह नक्षत्र देखील यांच्यासाठी अनुकूल बनत आहे. त्यामुळे येणारा काळ आपल्या जीवनातील भरभराटीचा काळ असणार आहे.
तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणते आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर पौर्णिमा तिथीचा अतिशय सकारात्मक असा प्रभाव दिसून येईल. पौर्णिमा तिथीपासून पुढे आपल्या जीवनामध्ये आनंदाचे नवे रंग भरणार आहेत. मित्रांनो, चंद्र हा मनाचा कारक मानला जातो, त्यामुळे चंद्राचा सरळ असा प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. त्यामुळे आपले मनोबल या काळामध्ये उंचावणार आहे. मानसिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा घडून येणार असून आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा असल्यामुळे जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या समाप्त होणार आहेत. धनधान्याची प्राप्ती आपल्याला इथून पुढे होणार आहे. उद्योग व्यापारातून आर्थिक उन्नती साधणार आहात. नफ्यामध्ये मोठी वाढ दिसून येईल. नोकरीमध्ये पगारवाढीचे संकेत आहेत. मागील अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारी आर्थिक परेशानी आता समाप्त होणार असून धन भरपूर प्रमाणात आपल्याकडे येण्याचे संकेत आहेत. धनलाभाचे योग सुद्धा जमून येणार आहेत. पौर्णिमा तिथीवर माता लक्ष्मीची उपासना करणे मेष राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी ठरू शकते. या दिवशी माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करून चंद्राला अर्घ्य दिल्याने जीवनामध्ये चालू असणाऱ्या अनेक समस्या समाप्त होण्यासाठी मदत मिळेल. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. पौर्णिमा तिथीपासून पुढे ग्रह नक्षत्र अनुकूल बनतील. चंद्राची कृपा लाभेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि जोडीला भगवान विष्णूची कृपा असल्यामुळे जीवनातील अनेक संकट, अनेक बाधा आता समाप्त होणार आहेत. जीवनामध्ये चालू असणारे नैराश्य आता दूर होणार असून यशाची नवी किरण आपल्याला प्राप्त होणार आहे. करिअरमध्ये प्रगतीचे नवे संकेत मिळतील. करिअरमध्ये प्रगतीच्या संधी चालून येतील. आलेल्या संधीपासून लाभ प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. त्याबरोबरच नोकरीच्या दृष्टीने देखील काळ शुभ फलदायी ठरणार असून नवीन नोकरी मिळण्याचे योग आहेत. इथून पुढे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल नाव लौकिक पदप्रतिष्ठा लाभेल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंदाचे नवे रंग भरणार आहे बुध पौर्णिमा. पौर्णिमेपासून पुढे जीवनातील दुःख समाप्त होणार आहे. जीवनातील नैराश्य दूर होणार आहे. नवा आत्मविश्वासाने नव्या कामाची सुरुवात करणार आहात. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन या कालावधीमध्ये आपल्याला प्राप्त होईल. नोकरीच्या दृष्टीने काळ शुभ असेल. विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ अनुकूल असून मनासारखे मार्क आपल्याला परीक्षेमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या भवितव्याच्या दृष्टीने हा कालावधी शुभ आणि सकारात्मक असेल. विद्यार्थी वर्गाच्या जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात होईल. त्याबरोबरच विवाहित जातकांसाठी देखील हा काळ शुभ असेल. पती पत्नीमध्ये चालू असणारे मतभेद समाप्त होतील. आनंद, सुख समृद्धीची प्राप्ती होईल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी ठरणार आहे पौर्णिमा तिथी. पौर्णिमा तिथीपासून पुढे जीवनामध्ये सुख समृद्धी आणि आनंद प्रसन्नता निर्माण होणार आहे. विशेष करून प्रेम जीवन आणि आर्थिक जीवनासाठी हा काळ शुभ ठरणार आहे. प्रेम जीवनामध्ये आपल्या जोडीदाराची चांगली साथ आपल्याला लाभेल. आवडत्या व्यक्तीचा सहवास लाभण्याचे संकेत आहेत. एखाद्या सुंदर चेहऱ्याप्रती आपण आकर्षित होऊ शकता. एखाद्या सुंदर चेहऱ्याच्या प्रेमात या कालावधीमध्ये आपण पडू शकता.
आर्थिक प्राप्तीचे नवे साधन उपलब्ध होतील. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने धनधान्याची प्राप्ती होईल. अचानक धनलाभाचे योग सुद्धा जमून येऊ शकतात. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांचा भाग्योदय घडून आणणारा काळ आता आपल्या जीवनामध्ये येणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असल्यामुळे जीवनातील आर्थिक समस्या समाप्त होतील. आर्थिक आवक मोठ्या प्रमाणात वाढण्याचे संकेत आहेत. पैशांची आवक वाढणार असल्यामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण असेल. घरामध्ये चालू असणारे दारिद्र्य आता समाप्त होणार असून हाती पैसा खेळता राहणार आहे. तूळ राशीच्या जातकांसाठी व्यापारातून चांगली आवक वाढण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच नोकरीसाठी काळ शुभ असेल. अनेक दिवसापासून कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणारे खटले आता समाप्त होतील. निकाल आपल्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. एखाद्या जुन्या कर्जातून आपण मुक्त होऊ शकता. पण या कालावधीमध्ये आर्थिक व्यवहार करताना मात्र आपल्याला थोडेसे जपून राहावे लागेल. आर्थिक व्यवहार करताना सावध राहण्याची आवश्यकता आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आनंदाचे नवे रंग घेऊन येणार आहे हा काळ. पौर्णिमा तिथीपासून पुढे जीवनदाने जीवन आनंदाने फुलून येणार आहे. वृश्चिक राशीच्या आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. या जातकांना आर्थिकदृष्ट्या हा काळ शुभ फलदायी ठरेल. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन मिळतील. आर्थिक प्राप्तीच्या नव्या नव्या संधी चालून आपल्याकडे येतील. एखाद्या नव्या क्षेत्रात आपण प्रवेश कराल. नाव, लौकिक, पदप्रतिष्ठा सर्व काही प्राप्त होणार आहे. स्वतःच्या क्षमतेमध्ये भरपूर प्रमाणात वाढ होणार असून बुद्धिमत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. हा काळ जीवनाला म्हणजे आपण घेतलेले निर्णय यशस्वी ठरतील. बुद्धी सकारात्मक बनेल. जीवनातील नैराश्य आता दूर होणार आहे. प्रेम जीवनात आनंदाचे नवे रंग भरणार आहेत. आपल्या जोडीदाराची आपल्याला साथ मिळू शकते. निर्णय घेण्यामध्ये सक्षम ठरणार आहात. वृश्चिक राशीच्या जातकांनी पौर्णिमा तिथीवर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करणे आवश्यक असून या दिवशी जर आपण व्रत केले तर तेही आपल्यासाठी शुभ असेल. रात्रीला माता लक्ष्मीची पूजा केल्यानंतर चंद्राला अर्घ्य देणे, चंद्राची पूजा करणे देखील आपल्यासाठी शुभ फलदायी ठरू शकते. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये हा काळ अनुकूल असेल. इथून पुढे सुखाचे सोनेरी दिवस आपल्या वाट्याला येतील. कुंभ राशीच्या जीवनामध्ये चालू असणाऱ्या आर्थिक समस्या समाप्त होतील. सुख समृद्धीची भरभराट होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हाती पैसा खेळता राहणार आहे. नफ्यामध्ये मोठी वाढ सुरू होणार आहे. या कालावधीमध्ये नवीन व्यवसाय जर आपल्याला उभारायचा असेल तर काळ शुभ असेल. एखादा लघु उद्योग किंवा एखादा छोटासा व्यापार करण्यासाठी काळ अनुकूल असून नवीन व्यवसायाचा विस्तार घडवून आणण्यासाठी देखील काळ शुभ असेल. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती होईल. जुन्या घराचे बांधकाम देखील आपण या कालावधीमध्ये करू शकता. एखादा प्लॉट खरेदी करू शकता. हा काळ आपल्यासाठी आनंदाचा असेल. या कालावधीमध्ये माता लक्ष्मीची भक्ती आराधना आपल्यासाठी लाभकारी ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.